नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. नवी मुंबईतील बेलापूर येथे आज सत्तावीस जुलैला पहाटे तीन मजली इमारत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ढिगाऱ्याखाली दोन नागरिक अडकल्याची माहिती मिळत आहे. बेलापूर येथील शहाबाज गावात ही घटना घडली. विशेष म्हणजे ही इमारत अनधिकृत असून इमारत रिकामी करण्याचीही नोटीस देखील देण्यात आली होती. या इमारतीत एकूण सव्वीस कुटुंब राहत असल्याची माहिती मिळत आहे. इमारतीला अगोदर हादरे बसले, त्यामुळे इमारतीमधील सर्वच नागरिक पटापट बाहेर पडले. मात्र दोन नागरिक यामध्येच अडकले. घटनास्थळी पोलीस प्रशासन, अग्निशमन दलाचे जवान, पालिकेचे कर्मचारी, अधिकारी दाखल झाले असून दोघांना बाहेर काढण्याचे काम सुरू आहे.
सांगाल एकंदरीत घटना काय आहे, किती रेस्क्यू केलंय, अजून कोणी अडकलंय का?
आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान ही इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे, सिटी सर्वे नंबर एकशे सहा, शहाबाज गाव, सेक्टर एकोणीस, बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती. दोन हजार तेरामध्ये बांधली अशी प्राथमिक माहिती आहे. इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते. आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोकं बाहेर आली. एकोणचाळीस लोकं आणि ती तेरा मुले ही आता बाहेर आलेली आहेत. अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे. बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोकं आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे. मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो आणि माझी सगळी टीम आली. एन डी आर एफला इन्फॉर्म केलं. एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम पुन्हा काम करते आणि आता मदतकार्य सुरू आहे, शोध सुरू आहे आम्ही की नेमके अजून किती त्याच्याखाली ढिगाऱ्याखाली आहे, तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ.
सर, ही दहा वर्षापूर्वीचीच इमारत होती. अ, गावठाणामधली इमारत आहे की सेक्टर्समधली आहे? साडेबारा टक्के.
नाही, ही गावठाणातली इमारत दिसते. म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर कारण त्याला सा ह्याच्यात दिसतंय की आणि मूळ रस्त्यावर आहे, असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे. इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ, परंतु मुळातच दिसतंय की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहेत.
सर, मनपा प्रशासनाशी या इमारतीमधील लोकांनी काही अ, पाठपुरावा केला असल्याची माहिती समोर येते. स्थानिकांमधून तशी माहिती भेटते. नेमकं काय सांग?
नाही, माझ्यापर्यंत तर अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा केला होता.
आपल्याला मला तरी काही माहिती नाही. Thank you.
नमस्कार, मैं inspector Sushant Kumar Shetty, N D R F team का टीम कमांडर हूँ. मुझे सुबह एक खबर मिली थी यहाँ का जो सिविल प्रशासन के द्वारा कि एक बिल्डिंग है जो कोलैप्स हुआ है, जिसमें तीन से चार जो आदमी है फंसने का चांसेस है, और जिसमें मैं अपना टीम लेके वहाँ चल दिया और मेरे को फिर अपडेट मिलती रही और मैं उनका साथ अपडेट रहता रहा. तो मुझे खबर मिली कि दो जो हमारा जो फायर ब्रिगेड है उनके द्वारा दो विक्टिम को निकाल चुके हैं और एक जो मोहम्मद सिराज बोल के तो तीस साल का लड़के हैं, उनको अभी तो मिसिंग है. और इसीलिए मेरे अपना टीम के साथ लेके यहाँ पे पहुँचने के बाद और फिर मैं अपना सर्च करने लगा और फिर मैं आप देख रहे हैं कि जो बहुत बड़ा जो बीम है उनको हम मशीनरी द्वारा साइड कर रहे हैं, उसके द्वारा मैनुअली हम सर्च करेंगे. मेरा कम जो रेस्क्यूअर है उनके द्वारा मैं सर्च करूँगा और मेरा डॉग स्क्वाड जो यूनिट में है वो आने वाला है, पहुँचने वाला है, उसके द्वारा फिर मैं डॉग के द्वारा भी सर्च करूँगा.
तो कितना मैन पावर अभी आपका इधर?
एक्चुअली अभी जो है एक ही मिसिंग है, तो अब तो सूचना जो मिल रही है और बाकी
एन डी आर एफ के कितने जवान यहाँ पे तैनात?
हाँ, एन डी आर एफ की एक ही टीम है, तीस जो स्ट्रेंथ है और हमारे साथ पूरा इक्विपमेंट है, जो सर्चिंग इक्विपमेंट है, कटिंग इक्विपमेंट सब कुछ हमारे पास अवेलेबल है.
आपके अंदर में कितना टाइम लगेगा सब मलबा हटाने के लिए?
हाँ, अभी हम इसलिए जल्दी मलबा नहीं हटा रहे हैं कि हमको हम उम्मीद करते हैं कि जो मोहम्मद सिराज मिसिंग है वो सही सलामत हो और हम उनको जीवित निकाल सकें.
कितने लोग अंदर आ, आ, आने की अपेक्षा है अंदर?
हाँ, अभी जो सूचना मिल रही है कि एक मोहम्मद सिराज कंफर्म है और उनके साथ और भी कोई मिसिंग हो तो हम सिविल प्रशासन है उनके द्वारा पता चलेगा.
ठीक, thank you sir.
आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अ, अ, अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं हं, दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचं शोधकार्य चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
सर, याच्यामध्ये लोक राहत होती का? म्हणजे फॅमिलीज किती होत्या कळलंय?
अ, सर तेवढं तर काही कळू शकलं नाही, पण ही बिल्डिंगमध्ये लोकं राहत होते असं समजलेलं आहे मला.
मग ती पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती किंवा पडा पळाली होती असं काय?
हां, सलूनवाले जे होतं म्हणतात इथले जे, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना बिल्डिंग पडत आहे म्हणून, तर बरेचसे लोकं त्यातनं बाहेर ये करतात आलेले.
सर, किती लोक काम करतात ते आपत्ती व्यवस्थापन साधारणपणे?
अ, सर इथे आपल्या इथे आपल्या इथे अ, अ, नाही म्हटलं तरी सी बी डी अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र, नेरूळ अग्निशमन केंद्र इथे नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर लोकं आपल्या इथे काम करत आहे. त्यानंतर मग एन डी आर एफची टीम आपण इथे बोलवलेली आहे सर इथे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.